दरवर्षी विदर्भावर मेहरबान असलेला वरुण राजा यावेळी मात्र शेतकऱ्यांची परीक्षा घेतानाच दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुबार पेरणी झाली आहे. दरवर्षी जुलै महिन्यापर्यंत विदर्भातली धरणं भरलेली असायची, मात्र आतापर्यंत विदर्भाच्या 11ही जिल्ह्यामध्ये कमी पाऊस झालाय. बुलढाणा जिल्ह्यातल्या 81 धरणांपैकी 29 धरणांमधला जलसाठा हा शून्य पातळीवर आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत अनेक ठिकाणी निम्मा किंवा त्यापेक्षाही कमी पाऊस पडलेला आहे. तरी त्या विदर्भामध्ये कमी पाऊस बघायला मिळते. दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे विदर्भ. कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त स्थिती विदारक बघायला मिळते?
खरं पाहिलं तर विदर्भामध्ये 11 जिल्हे आहे आणि ह्यावेळेला 11ही जिल्ह्यांमधली जर का स्थिती पाहिली तर ज्याला आपण म्हणतो मायनसमध्ये पाऊस हा मोजला जातो आहे, त्यामुळे हे अत्यंत चिंतेची बाब आहे.
हो. हम्म. बर.
मात्र तरीही जर का ह्याला कुठंतरी डिस्ट्रीब्यूट करायची वेळ आली तर एकीकडे एक हिरवा रंग आपण मेट ऑफिस जे असतं, हवामान खातं जे असतं ते पावसाचं मोजमाप करत असताना हिरव्या रंगामध्ये असे जिल्हे दाखवतात की जिथं नॉर्मल हा पाऊस असतो, तर दुसरीकडे लाल रंगामध्ये जिथे डेफिशियंट पाऊस असतो ते दाखवल्या जातात.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
सध्या विदर्भाच्या 11 जिल्ह्यांपैकी 7 जिल्हे हे अजूनही डेफिशियंट पावसाचे आहे. म्हणजे उर्वरित जे 4 आहे, बुलढाणा, वाशिम आणि त्याचबरोबर वर्धा आणि गडचिरोली, इथं नॉर्मल पाऊस पडला आहे.
बर. हम्म. हम्म.
मात्र त्यातही नॉर्मल पाऊस जो आहे तोही मायनसमध्ये आहे.
बर.
फक्त हा जो मायनस आहे तो नॉर्मलमध्ये मोडू शकतो म्हणून त्याला नॉर्मल म्हणायचं अशी स्थिती आहे.
बर.
आता पाऊस न पडल्यामुळे अनेक ठिकाणी आत्ताच आपल्याला पिण्याच्या पाण्याचा अभाव जाणवायला लागलेला आहे.
हम्म.
दुसरीकडे मान्सूनही विदर्भात उशिरा आला आणि उशिरा आल्यानंतर बरसलाही चांगला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आता जी पिकं लोकांनी चांगल्या वेळ पाहून मान्सून नंतरही लावली होती अशी पिकं सुद्धा मान टाकायला लागली आहेत आणि त्यामुळे अत्यंत चिंतेचं चित्र उभं राहिलेलं आहे.
हो. हम्म. बर.
अश्विन,
सरिता, या सगळ्या संदर्भात जसं तुम्ही सांगताय 4 जिल्ह्यांमध्ये सामान्य पाऊस आहे, 7 जिल्ह्यांमध्ये पाऊस खूप वाईट आहे. इथून पुढच्या काळामधलं हवामान खात्याचं जे आहे ते भाकीत काय सांगताय आणि अजून स्थिती बिकट होऊ शकते का जर पाऊस पडला नाही तर इकडे?
सध्या हवामान खात्याचा एक अपेक्षित पाऊस असं सुद्धा एक त्यांची धारणा असते आणि त्या अपेक्षित पावसापेक्षा सुद्धा विदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमी पाऊस झालेला आहे.
हो. हम्म. बर. हम्म.
त्यामुळे हवामान खात्याचं प्रेडिक्शन जरी असलं तरी आता पुढच्या काळात काय होईल हा खूप मोठा प्रश्न आहे.
बर. हम्म. हम्म.
धरणांची स्थिती जर का आपण पाहिली तर सर्व मोठी धरणं जी आहेत त्याच्यामध्ये गेल्या वर्षाच्याच तुलनेत जर का आपण बघितलं तर अर्ध्याहून कमी साठा सध्या झालेला आहे.
बर. हो. हम्म. हम्म.
त्यामुळे सर्वदूरच एक चिंतेचं दृश्य दिसत आहे.
हो.
आणि विदर्भाचा जर का आपण पावसाचा इतिहास पाहिला, कुठलाही पाहिला तर जून आणि जुलै महिन्यातच जे काही पाणी साठा व्हायचा असतो तो होतो.
बर. हम्म. हम्म. बर.
त्यानंतर पुढची जी काही 2 महिने आहे तो पाऊस तुरळकच असतो.
बर. हम्म.
त्यामुळे आता ऑगस्टचा महिना सुरू झाला आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सर्व दूर आपल्याला चिंता दिसते आहे.
हम्म. हम्म. हो.
अश्विन.
सरिता, या सगळ्या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.